नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये हॉटेलसारखं हॉटेलसारखं चिकन रस्सा बघणार आहोत आणि राईस. तर चला आधी आपण साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथं राईस बनवण्यासाठी पहिलं साहित्य बघूया. आपण आता चिकन रस्सा म्हणजे वेगळ्या पद्धतीत छान असं चिकन रस्सा बघणार आहोत आणि राईस. तर राईसची आपण तयारी इथे केली आहे. मी इथं गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्याच्यामध्ये आता आपण मीठ आणि काही खडे मसाले घालणार आहे. खडे मसाल्यांमध्ये मी तमालपत्र, दालचिनीचा तुकडा आणि चक्री फूल घेतलं आहे. हे आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यासाठी मी बासमती सॉरी बासमती कोलम तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. तर आपल्याला हे धुवून भिजत ठेवायचं नाही किंवा पाण्यामध्ये आपल्याला अर्धा तास किंवा पाऊण तास ठेवायचं नाही आहे. पाणी छान आपलं आता एक उकळी आलेली आहे. तर मी धुवून घेतलं होतं तांदळांना चार ते पाच वेळा छान स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. पाण्याला आता उकळी आली, आपण हे स तांदूळ पाण्यामध्ये घालून घेऊयात. आता तांदूळ घालून घेतलेत पाण्यामध्ये, थोडंसं आपण त्याला मिक्स करून घेऊयात. आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं पोहे खाण्याचा आपला जो चमचा असतो तेवढं मी दोन चमचे याच्यामध्ये, तुम्ही तूप वापरू शकता किंवा तुम्हाला काही आवडत असेल ते तुम्ही वापरू शकता, तेल कोणत्याही प्रकारचं. तर मी आपण जे जेवणात वापरते ते तेल घातलं आहे. तुपाने सुद्धा खूप छान भात होतो हा राईस. तर मी याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल घातल्यानंतर आपण अजून एकदा ह्याला मिक्स करून घेऊयात छान असं. आणि झाकण न ठेवता आपण याला छान मोठ्या गॅसवर आपण याला उकळून घेऊयात. आपल्याला एकदम मोकळा भात करायचा आहे आणि हे छान असं आपल्याला मोठ्या गॅसवर उकळाय उकळू द्यायचं आहे. आपला राईस शिजतोय तोपर्यंत आपण चिकनची तयारी करूया. तर इथे बघा पाच ते सात मिनिटांनंतर भातातलं पूर्ण आप तांदळातलं पाणी आटून गेलं आहे, शिजलाय भात. ऐंशी ते प नव्वद नव्वद पंच्याण्णव टक्के भात शिजला आहे आपला. आता आपण गॅसची फ्लेम एकदम बारीक करणार आहोत आणि झाकण ठेवून बारीक फ्लेमवर आपण हा भात छान असा वाफवून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून एकदम बारीक गॅ गॅसवर आपण भात शिजून शिजवून घेऊयात आणि मग बाकीची आपण चिकनची तयारी करूयात. तर बघा छान असं चार ते पाच मिनिटांनी मोकळा मोकळा असा भात रेडी झाला आहे. बघू शकता तुम्ही, कुठेही भाताचा लगदा नाही झाला आहे. तर आता आपण इथं गॅस बंद करूयात. गॅस मी इथं बंद करते आणि आता आपण चिकनची तयारी करूया.
तर इथे आपण चिकनचा रस्सा बनवण्यासाठी अर्धा किलो चिकन घेतले मी स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून, आणि त्याच्यासाठी आपण फोडणीसाठी बघूया. तर मी तीन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेत, बघू शकता तुम्ही. दोन टोमॅटो घेतले, छोटे टोमॅटो, खडे मसाले घेतलेत काही, त्याच्यामध्ये चक्रफूल, दालचिनीची दालचिनी आणि जाल दालचिनीचा तुकडा घेतला आहे, दही घेतलं आहे पाव किलो, आणि हे मसाले आहेत काही, चिकन मसाला, लाल तिखट आणि हळद, आलं लसूण आणि क पुदिन्याची पेस्ट घेतली आहे. इथं मी काजूची पेस्ट घेतली आहे, सात आठ काजू मी पाण्यात भिजत ठेवून त्याची पेस्ट केली आहे. तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त क्रीम, फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता किंवा दुधावरची सायसुद्धा वापरू शकता. आणि इथं मी काजूगर घेतलेत, काजूगर पूर्णपणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तरच वापरा. तर आपण हे सगळं साहित्य घेतलं आहे, आता आपण फोडणीची तयारी करूया. तर आपण गॅसवर पातेले ठेवलं होतं गरम व्हायला, आता आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तेलासोबत तुम्ही थोडं प्रमाणात बटर वापरलात तरी सुद्धा चालू शकतं. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये खडे मसाले घालूया आणि खडे मसाले आता आपण दोन मिनिटं त्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. अगदी थोडेसे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि आपण जो बारीक कांदा कापून घेतला होता तो सगळा कांदा याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर, चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा दोन तीन मिनिटांनी ह्याच्यामध्ये कांद्याचा कलर बराचसा चेंज झालाय, बघू शकता तुम्ही, आणि मऊ सुद्धा पडलाय. तर आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. आलं लसूण पेस्टचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपण कांद्यामध्ये याला फ्राय करणार आहोत एक एक दीड मिनिटासाठी. बघू शकता तुम्ही तेल सोडलेलं आहे पूर्णपणे त्याने. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. तुम्ही टोमॅटोची प्युरी सुद्धा करून वापरू शकता. तर मी बारीक चॉप करून घेतलाय. आता टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट आपल्याला कांद्याबरोबर एक दोन मिनिटं छान अशी परतवून घ्यायची आहे आणि मग बाकीचे जिन्नस घालायचे.
दही घेताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, दही आंबट असता कामा नये, फ्रेश दही असलं पाहिजे. तर आता आपण ह्याच्यामध्ये दह्यामध्ये लाल तिखट, आपला जे आपण चिकन मसाला घेतला होता तो आणि हळद मिक्स करून घेतले आणि छान असं आपण दह्याबरोबर याला मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे दहीसुद्धा फाटत नाही आणि मसाले ग्रेव्हीमध्ये छान मिक्स होतात. तर आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण छान असं मिक्स करून घेतलंय मसाल्यांना दह्यासोबत. आणि इकडे आपले टोमॅटो, कांदा आणि आलं लसूण पेस्ट सुद्धा छान तेल सुटेपर्यंत शिजली आहे. आता आपण गॅस कमी करून किंवा बंद करून ह्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण घालून घेणार आहोत आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी तेल सुटेपर्यंत आधी छान मिक्स करून घ्यायचं आणि मग तेल सुटेपर्यंत ह्याला एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं. तर बघा छान असं मिक्स झालंय आणि आता आपण याला मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवणार आहोत आणि एक दोन मिनटं याला छान आपण शिजवून घेणार आहोत. तर बघा छान असं तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही आपली शिजली आहे. बघू शकता किती छान दिसते ग्रेव्ही. तर आता आपण ज्या वाटीमध्ये मिश्रण केलं होतं दह्याचं त्याच्यामध्ये पाणी घालून आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. हे मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण याला त्याच्यामध्ये काजूगर मी पाण्यात ठेवलं होते, गरम पाण्यात घालून, आणि धुवून घेतलेलं चिकन ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. चिकनचे पीस शक्यतो मोठेच ठेवायचे, दिसायला सुद्धा छान लागतात आणि ग्रेव्हीमध्ये छान होतात. आणि हे आपल्याला छान मिक्स करून आपल्याला एक आधी उकळी काढून घ्यायची आहे आणि मग ह्याच्यामध्ये मीठ घालायचं. छान अशी चिकनला उकळी आलेली आहे आणि आपण मिठाचा वापर कुठेच केला नव्हता, त्याच्यामुळे मी चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलं आता आपण ह्याला झाकण ठेवून मीडियम गॅसवर चार ते पाच मिनटं मीडियम गॅसवर छान चिकन शिजेपर्यंत शिजवून घेणार आहोत. तर मी झाकण ठेवते आणि गॅस इथं मी मीडियम करणार आहे.
तर बघा चार ते पाच मिनिटाने छान असं चिकन शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घालणार आहोत. आणि जी आपण काजूची पेस्ट करून ठेवली होती ती आता आपण इथं घालणार आहोत. काजूची पेस्ट घालणार आहोत आता. तुम्ही याच्या व्यतिरिक्त क्रीमसुद्धा वापरू शकता. आणि ह्याला आता आपण छान मिक्स करून घेऊया. मिक्स करून ह्याला आपण आता फक्त एक दोन मिनटं झाकण न ठेवता शिजवणार आहोत. तर बघा छान असं चिकन रेडी झालं आहे. आता आपण इथं गॅस बंद करूया आणि चिकन आणि राईस सर्व करून घेऊया. तर छान असं आपण राईस आणि चिकन सर्व करून घेतलंय. बघा किती छान दिसतंय, दिसायला सुद्धा छान आहे आणि चवीला सुद्धा छान झालेलं आहे. तर तुम्हाला आजचा आपला चिकन भाताचा व्हिडिओ किंवा रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.